आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव इथे सुसज्ज अशा नूतन ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या शुभ हस्ते पार पडला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटलंय की लिंपणगाव ग्रामपंचायतचे विभाजन होऊन या परिसरात आणखी 3 नवीन ग्रामपंचायती तयार झाल्या आहेत. या नव्यानं स्थापन झालेल्या ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयांची गरज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या माध्यमामधून त्या सर्व ठिकाणी स्वतंत्र ग्रामपंचायत कार्यालय उभारण्यात येतील. राजेंद्र नागवडे यांनी बोलताना ग्रामस्थांच्या एकत्रित प्रयत्नांचं कौतुक केलंय. लिंपणगाव ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी प्रामाणिकपणे वाड्या वस्त्यांवरील नागरिकांसाठी सुविधा पुरवण्याचा प्रयत्न केला. या एकतेमधनं ही भव्य इमारत उभी राहिली आहे. ग्रामस्थांच्या सहभागामधनं गावाचा सर्वांगीण विकास होताना दिसतोय. या इमारतीसाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, असं नागवडे यांनी म्हटलं. कार्यक्रमासाठी गावामधील मान्यवर, ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज लिंपणगाव गावच्या या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. उद्घाटन होत असताना एक काय म्हणणार, एक चांगली बातमीसुद्धा गावाला मिळालेली आहे की गावाचं विभाजन होऊन आता गावाच्या एका ग्रामपंचायतीचे जे 4 ग्रामपंचायती होत आहेत त्यामध्ये नवीन 3 ग्रामपंचायती या तयार झालेल्या आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या वतीने या 3 गावांना सुद्धा आपण नवीन ग्रामपंचायत कार्यालय द्यायची व्यवस्था करतोय. आता एकदा ग्रामस्थांनी मिळून जागा ठरवली की तात्काळ त्याचा प्रस्ताव केला जाईल आणि त्या त्या गावांनासुद्धा ग्रामपंचायती मिळतील अशी या ठिकाणी नक्कीच अपेक्षा आहे. आणि आता हे लिंपणगावचं जे ग्रामपंचायत कार्यालय असेल ते नक्कीच एक काय म्हणणार, एक ट्रेडमार्क म्हणा किंवा एक आयकॉन तयार झालेला आहे. त्यामुळे ह्या धर्तीवरती इतर सर्व ग्रामपंचायती होतील, सुसज्ज अशा ग्रामपंचायत कार्यालय होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तालुक्यामध्ये जे प्रमुख मोठी गावं आहेत त्यातलं अत्यंत चांगलं गाव म्हणून लिंपणगावकडे पाहिलं जातं आणि या गावामध्ये आज ग्रामपंचायतच्या माध्यमामधून नवीन नूतन इमारतीचं बांधकाम या ठिकाणी अतिशय सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त असं या ठिकाणी झालेलं आहे. ग्रामस्थांच्या माध्यमामधून खरं तर ही फार मोठी इमारत आपल्या गावाला या ठिकाणी आज प्राप्त झालेली आहे. तिचं नुकतंच या ठिकाणी आता उद्घाटन झालेलं आहे आणि आज या गावामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्या दृष्टीनं अतिशय सुसज्ज असणारं गावातील बहुतेक सर्व सुविधा या ठिकाणी आता पूर्ण होत आलेल्या आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये नवीन शासनाच्या निर्णयानुसार या गावचे 4 ग्रामपंचायती झालेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चितच भविष्यकाळामध्ये या गावामध्ये काही अडीअडचणी निर्माण होऊ शकतात. महसुलाचे जे महत्त्वाचे प्रश्न होते ते या ठिकाणी थोडेसे कमी होणार आहेत. परंतु गावाची लोकसंख्या आणि गावाची प्रगती जर पाहिली तर या ठिकाणी आता जवळजवळ सगळ्या सुविधा या ठिकाणी मिळाल्या आहेत आणि उद्या 3-4 ग्रामपंचायत झाल्यामुळे त्याही गावांच्या विकासासाठी आपण सर्वजण या ठिकाणी कटिबद्ध आहोत. लवकरात लवकर त्या गावांना गावाच्या इमारती कशा ग्रामपंचायतची इमारती होतील, या सुविधा कशा देता येतील यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. परंतु लिंपणगावच्या सर्व सदस्यांचं मनापासून या ठिकाणी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देईल की त्यांनी प्रामाणिकपणे एवढं मोठं गाव होतं परंतु प्रत्येक वाड्या वस्त्यावरती प्रत्येक गावाच्या अडीअडचणीच्या गोष्टीमध्ये म्हणजे अशी एकही गोष्ट राहिली नाही. हे 4-5 ग्रामपंचायती जरी झाल्या तरी प्रत्येक ठिकाणी यांनी या ठिकाणी स्मशानभूमी असेल, त्याचप्रमाणे तिथल्या सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असतील, त्याच पद्धतीने या ठिकाणी मागासवर्गीयांच्या सुविधा असतील, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं या गावाच्या जडणघडणीमध्ये संपूर्ण गावातील या लोकांनी अतिशय महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावून चांगलं काम केलं आणि यावर्षी तर या सदस्यांनी भौतिक सुविधा सर्व पूर्ण केलेल्या आहेत. त्याबद्दल सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा देईल की प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर किती बदल घडू शकतो हे दाखवण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं. नवीन इमारतीच्या निमित्तानं ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज नवीन इमारतीचं काम झालं. समज की माझ्या काळातच व्हाय नाही, साधारण सरपंच म्हणून, पण आम्ही 4 विभाग केले तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भाग घेणार आणि सारखे वाटण्या करणार, त्यांचे बी आम्ही ते मंगलचे हे ग्रामपंचायत उभारून देणार. जनतेच्या सेवेसाठी एक नवीन इमारत उभारलेली आहे, त्याबद्दल बी धन्यवाद.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्यपती दत्तात्रय, डॉक्टर दत्तात्रय गायकवाड. या नूतन इमारतीसाठी तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रमसिंह दादा पाचपुते यांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेचा जो काही शेष आहे 25-15चा, याच्या माध्यमातून जे 45 लाख रुपये आपल्या ग्रामपंचायतला उपलब्ध होऊन हे जे सुसज्ज अशी इमारत हे दोन्हीच्या सहकार्याने उपयोग झाले. याच्यामध्ये एकूण भाऊसाहेब झालेले जगताप भाऊसाहेब, मोरकुटे भाऊसाहेब, धायगुडे भाऊसाहेब या सर्वांचे सरपंच आणि यांनी जे मार्गदर्शन करून यांनी जे पैसा उपलब्ध करून दिला त्यांच्या माध्यमातून एक चांगली प्रशस्त अशी इमारत उभा राहिलेली आहे. श्रीगोंदा तालुक्यातली एक सर्वात प्रशस्त अशी मोठी इमारत, सर्व सोयी नियुक्त अशी इमारत उपलब्ध झाली आहे ग्रामपंचायतीमध्ये.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.